नगर शहरापासून जवळच असलेल्या रुईछत्तीशी गावात स्मशानभूमी नसल्यानं ग्रामस्थांना अंत्यविधी करण्यासाठी मोठ्या समस्यांना सामोरे जावे लागत आहे. गावातील पारंपरिक स्मशानभूमी गावापासून खूप लांब असून स्मशानभूमीची अत्यंत दुरावस्था झाली आहे. शासनाकडे अनेक वेळेत पाठपुरावा केला तरी समाधानकारक उत्तर मिळत नसल्यानं ग्रामस्थांनी पुढाकार घेऊन गावाच्या परिसरात असलेली 10 गुंठे जमीन स्मशानभूमीसाठी आरक्षित असल्याचा पुरावा उपलब्ध केलाय आणि हा पुरावा घेऊन ग्रामस्थांनी जिल्हाधिकारी कार्यालयात निवासी जिल्हाधिकाऱ्यांना दिला आहे. ग्रामस्थांच्या सोयीसाठी उपलब्ध असलेल्या जागेवर स्मशानभूमीसाठी निधी द्यावा आणि अंत्यविधीसाठी सोयीसुविधा द्याव्यात अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. 15 दिवसात प्रशासनानं दखल न घेतल्यास तीव्र आंदोलन करण्याचा इशारा ग्रामस्थांनी दिला आहे.
त्या ठिकाणी नदीपात्रामध्ये स्मशानभूमी होती आणि त्या ठिकाणी उतारा नसल्यामुळे शासनाचा येणारा निधी आम्हाला खर्च कुठं करायचा? शासन तर उतारा असल्याशिवाय पैसे त्या त्या ठिकाणी टाकू देत नाही. तिथं गुडघे एवढाले खड्डे झालेत, काट्या झाल्यात, म्हणजे अंत्यविधी घेऊन चाललं तर तिलासुद्धा काट्या लागतात, अशी दयनीय अवस्था झाली. मग आमचे गेले 5-7 वर्षापासून तिथं डॅम झालं. डॅम झाल्यामुळं फुगारा येतो पाण्याचा, अक्षरशः रस्त्यावरती अंत्यविधी करावी लागते. आणि अंत्यविधी करताना लोकांना बसायचं म्हणजे जसं जेवणाला पंक्ती बसतात का असे, म्हणजे 500-500 1000-1000 फुटावर 2-2 लोकं बसावं लागतं, बसायची सुद्धा सुविधा नाही. मग आमच्या एका ग्रामस्थांनी 5 गुंठे जागा बक्षीसपत्र दिली, ती बक्षीसपत्र जागा दिली, त्याची मोजणी करून घेतली, सगळी करून घेतली, पण आजूबाजूच्यांनी ते रस्त्याला नकार दिला. मग त्याच्यानंतर परत एक 10 गुंठे स्मशानभूमी पड म्हणून आम्हाला एका उतार्यावर सापडली. मग आम्ही आज ते कलेक्टर साहेबांना निवेदन दिलं का ती 10 गुंठे स्मशान पड ती तरी आम्हाला द्या, म्हणजे आमची कुठंतरी 1 2 3 पर्यायापैकी कुठंतरी एक व्यवस्था करा. आज इतकी दुरावस्था आहे, म्हणजे पाऊस आला तर अक्षरशः पत्रेवर धरावं लागते, अंत्यविधी कशी करावं हे कळत नाही. म्हणजे इतके खूप हाल, म्हणजे भयान हाल चालू येतं, म्हणजे अंत्ययात्रेला सुद्धा येता येत नाही अशी परिस्थिती आहे.